नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या महाराष्ट्रातल्या पूरग्रस्तांना केंद्र शासनाच्या माध्यमातून एकूण 1492 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. मित्रांनो, NDRFच्या निधीमधून 5858 कोटी रुपये 14 राज्यांना देण्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे आणि याच्याचपैकी सर्वाधिक असा 1492 कोटी रुपयांचा निधी हा महाराष्ट्राला वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2024मधून देशातील नुकसानग्रस्त झालेल्या 14 राज्यांना याच्यामध्ये महाराष्ट्राला 1492 कोटी, आंध्र प्रदेशला 1036 कोटी, आसामला 716 कोटी, बिहारला 655 कोटी, गुजरातला 600 कोटी, हिमाचल प्रदेशला 189 कोटी, केरळला 145 कोटी, मणिपूरला 50 कोटी, मिझोरामला 21 कोटी रुपये, नागालँडला 19 कोटी रुपये, सिक्कीमला 23 कोटी रुपये, तेलंगणाला 416 कोटी रुपये, त्रिपुराला 25 कोटी रुपये आणि पश्चिम बंगालला 468 कोटी रुपये निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. असे एकूण या परिस्थितीमुळे बाधित झालेल्या 14 राज्यांना 5858 रुपयांचा निधी हा केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण बघितलं की 14,958 कोटी रुपयांचा निधी हा केंद्र शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला होता. याच्यामध्ये दुष्काळामध्ये बाधित झालेल्या कर्नाटकमधल्या बाधितांना सर्वाधिक 3500 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला होता. महाराष्ट्रासाठी ही रक्कम वितरित करण्यात आली नव्हती, परंतु आता सध्या सुरू असलेल्या अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे बाधित झालेल्या राज्यांना 1492 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. ज्याच्यामुळे आता राज्यातील पूर परिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या भागातील नागरिकांना, शेतकऱ्यांना मदतीचं वितरण करण्यासाठी या निधीचा वापर केला जाणार आहे. तर महत्त्वपूर्ण अपडेट होते मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.